deshmukh, भास्कर जाधव, बाबूराव कोहलीकर, सरोजताई अहिरे, सुमित वानखेडे, आदित्य ठाकरे, रंजनाताई जाधव, शेखर निकम, जयंत पाटील, अनुराधाताई चव्हाण, दिलीप लांडे, अबू आझमी, सीमाताई हिरे, आशुतोष काळे, अनिल deshmukh, गोपीचंद पडळकर, रमेश बोरनारे, दिलीप सोपल, चंद्रकांत नवघरे, अमित जनक, बाबाजी काळे, कैलास पाटील, शरद सोनवणे, बाबासाहेब deshmukh, संजय पुराम, अमोल पाटील, माऊली कटके, बापूसाहेब पठारे, सिद्धार्थ शिरोळे, शिवाजी पाटील, राजू तोडसाम, हेमंत रासने, सुहास बाबर, अभिजित पाटील, शंकर जगताप, श्रीजया चव्हाण, हिरामण खोसकर, तसंच संजय मेश्राम, स्नेहा पंडित, आनंद तिडके, राहुल पाटील, रईस शेख, मोनिकाताई राजळे, हेमंत ओगले, शंकर मांडेकर, सुरेश धस, संजय गायकवाड, काशीनाथ दाते आणि बाळासाहेब नर ह्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय महिला आणि पुरुष सदस्यांनी यामध्ये भाग घेतला. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला आपल्यामार्फत सभागृहाला सांगू इच्छितो की ही जी काही चर्चा झाली या चर्चेच्या मध्ये जे काही दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी विचार मांडले ते मी काळजीपूर्वक अध्यक्ष महोदय ऐकलेत. केवळ पुरवणी मागण्या मांडायच्या आणि त्या मंजूर करून घ्यायच्या असं काही ह्या सरकारचं मत नाहीये, धोरण पण नाहीये. आपण सर्वच लोकप्रतिनिधी या निमित्तानं आपापल्या मतदारसंघातल्या समस्या, त्यांचे प्रश्न या निमित्तानं सभागृहामध्ये मांडत असतात. खरं तर तीनच तास चर्चेला वेळ होता, परंतु अनेक तास आपण चर्चा त्या ठिकाणी चालू ठेवली. त्याचे निराकरण होऊन आपल्या प्रश्नांची उत्तरं आणि त्याला न्याय मिळणं आवश्यक आहे या मताचा मी देखील अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे. आणि एकंदरीतच हे सगळे प्रश्न मांडत असताना आज राज्यपालांच्या अभिभाषणाच्या चर्चेला उत्तर देताना सन्माननीय विधिमंडळाचे प्रमुख या नात्याने आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक प्रश्नांना त्या ठिकाणी त्याच्याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रश्नांच्या उत्तराच्या निमित्तानं देखील अनेकांनी आज इथं जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याची उत्तरं त्याच्यामध्ये आलेली आहेत. मी त्याच्यामध्ये एवढंच सांगू इच्छितो की बऱ्याचशा पन्नास लोकांच्या उत्तराला जर सांगायचं म्हणलं तर मला दोन तास अध्यक्ष महोदय लागतील, परंतु या पुरवणी मागण्यांच्या मध्ये केंद्र सरकारच्याकडून राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्याची योजना याच्यामध्ये अर्थसहाय्यापोटी केंद्र हिश्श्यापोटी केलेल्या शॅडो प्रोव्हिजनची तरतूद ही पंधराव्या वित्त आयोगाच्या मिळणाऱ्या अनुदानापोटी शॅडो प्रोव्हिजनची तरतूद केंद्र सरकारकडनं आपल्याला मिळणार आहे आणि ही रक्कम साधारण अध्यक्ष महोदय आठ हजार कोटी रुपयाची असल्याने प्रत्यक्ष राज्याच्या तिजोरीवर साधारण सत्तावीस हजार एकशे साठ कोटी एवढा निव्वळ भार पडणार आहे. त्याच जोडीला उपाय म्हणून राज्य सरकार महसूल वाढवून अनावश्यक बाबींच्या खर्चाला आळा घालून आर्थिक स्थिती नियंत्रित ठेवण्याचा आणि तसंच वित्तीय निर्देशाचे पालन करण्यासाठी आर्थिक शिस्त पाळली जाईल, हे देखील या चर्चेच्या उत्तराच्या निमित्तानं मी सन्मान्य सभागृहाला देखील सांगतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील सांगतो. आज या ज्या काही चर्चा त्याच्यामध्ये झाल्या त्यामध्ये कृषी मी आपल्या अनुमतीनं मी हेही सांगतो, बऱ्याचशा सन्माननीय सदस्यांनी आपापल्या मतदारसंघातले जे महत्त्वाचे विषय ते इथं अध्यक्ष महोदय मांडण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्याबद्दल त्या त्या खात्याच्या मंत्री महोदयांच्याकडनं त्याचं उत्तर त्या संबंधित विधानसभा सदस्याला मिळेल अशा पद्धतीची काळजी राज्य सरकार त्या ठिकाणी घेईल, हे पण मी आपल्याला लक्षात आणून देतो. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या डिसेंबर दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग बाब क्रमांक छत्तीस ते चोपन्न खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये दोन हजार एकशे सत्तेचाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सार्वजनिक उपक्रमासह बाब क्रमांक चौऱ्याऐंशी ते एकशे अठरा खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरिता रुपये सात हजार चारशे नव्वद कोटी चोवीस लाख एक्क्याण्णव हजार, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या बाब क्रमांक एकशे एकोणपन्नास ते एकशे साठ खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये चार हजार एकशे बारा कोटी एकोण ऐंशी लक्ष एकसष्ट हजार इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्याची विनंती या सभागृहाला करत आहे. अध्यक्ष महोदय, ही विनंती करत असताना काही सन्माननीय सदस्यांनी काही गंभीर बाबी इथं उपस्थित केल्या, मग ते पीक विम्याच्या संदर्भामध्ये असतील किंवा इतर अनेक वेगवेगळ्या बाबतीमध्ये असतील, जे भ्रष्टाचाराच्या संदर्भातल्या बाबी किंवा काही तिथं चुकीच्या गोष्टी केल्या गेल्यामुळं काहींनी त्या गोष्टी आमच्या निदर्शनास ह्या चर्चेच्या माध्यमातून आणून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
ज्याची कुणाची चूक असेल त्याची शहानिशा केली जाईल, त्याची तपासणी केली जाईल. ती तपासणी केल्यानंतर जर संबंधित व्यक्ती त्याच्यात दोषी आढळली तर त्यांना कुठल्याही बाबतीत हे सरकार पाठीशी घालणार नाही, अशा प्रकारची ग्वाही मी या सभागृहाच्या चर्चेच्या निमित्तानं आपल्याला आपल्यामार्फत महाराष्ट्राला देखील देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा सभागृहातल्या बरेचसे सदस्य निघून गेलेले आहेत, पण जे सदस्य हजर आहेत त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यांना लेखी उत्तरं त्या त्या विभागाच्या मंत्र्यांच्याकडनं दिली जातील आणि ज्याचा पाठपुरावा करण्याची गरज आहे तो देखील पाठपुरावा केला जाईल. आज पुरवणी मागण्या झाल्यात, काही सन्माननीय सदस्य नवीन असल्यामुळं अध्यक्ष महोदय त्यांनी सांगितलं की आजच आम्हाला त्याच्यामध्ये पैसे द्या, आता त्यांना पैसे देता येणार नाही. नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस मांडला जाईल त्यावेळेस लोकप्रतिनिधींच्या महत्त्वाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्या त्या विभागाकडनं तरतूद करण्याच्या बद्दलची खबरदारी ही सरकारकडनं घेतली जाईल. या प्रकारे मी ही सगळी माहिती देतो आणि आता मी जे काही पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत त्या अध्यक्ष महोदय मंजूर कराव्यात अशी सभागृहाला विनंती करतो.
आता मी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवरील एक कृषी पशुसंवर कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, दोन सार्वजनिक बांधकाम विभाग, तीन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचीत दर्शवल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो. एक कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अनुक्रमांक चौदा ते सतरा, दोन सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक अठ्ठावीस ते चौतीस, तीन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग अनुक्रमांक एकोणचाळीस ते चव्वेचाळीस. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत, मागण्या संमत झाल्या. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवारी दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल. धन्यवाद.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये बिगेस्ट चॅलेंज म्हणजे प्रिसाईज आणि concise study material. So it's a one stop solution is our B M C Master Book.
As per B M C I B P S syllabus, it covers all thirteen subjects, all topics and subtopics. Also includes practice questions on every chapter. यामध्ये एक हजार प्लस प्रॅक्टिस क्वेश्चन तसेच एकशे पन्नास प्लस मेमरी बेस्ड क्वेश्चन जे I B P एसने.